तर नमस्कार सगळ्यांना. आज माझा व्हिडिओ बसून कुठल्या कामाचा नाही ना कुठल्या कशाचा नाही, कारण की आज कशातच मन लागेना झालं सकाळपासनं. काहीच काम करू वाटाना, काय करू वाटाना. कारण की कसं असतं माहीत आहे का, आपण रोज त्या व्यक्तीला बोलत नस बघत नसलो तरी बोलत असतो त्या व्यक्तीला आपण, आणि बोलता बोलता एवढी ओळख होऊन जाते की असं वाटतं की ती व्यक्ती आपल्या घरातलीच आहे, आपल्या घरातली फॅमिलीतलीच आपल्या एक मेंबर आहे. जरी त्या व्यक्तीला दुःख झालं तरी आपण सारखं कमेंटमध्ये पण सांगत असतो, तुम्ही मला सांगत असता, मी जरी आजारी असले तरी मला तुम्ही सांगत असता की कोमलताई तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, तू चांगली हो, असं तसं मला सांगत असता तुम्ही जण सगळं. तसंच आपण लाईव्हवरती म्हणा कशावरती म्हणा कमेंटमध्ये कोण आजारी असलं तर त्याला सांगत असतो की तुम्ही काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका, असं नका तसं नका. पण अशाच आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या एक मेंबर होत्या आशाताई. तर बऱ्याच जणांना माहिती, तर तसं तर छोट्या सगळ्या सगळ्या यूट्यूबर लोकांना माहिती आहेत आशाताई, कारण आशाताईंना बऱ्याच ठिकाणाहून सगळी लोकं ओळखत होते. आशा थोरात, आशा होम मिनिस्टर आणि आशा थोरात अशी दोन त्यांची चॅनल होती. आशा तडका नाव होतं एका चॅनलचं आणि एकाचं आशा होम मिनिस्टर नाव होतं. तर आज अठ्ठावीस तारखेला त्या गेल्या आणि आज आम्हाला समजलं समजलं म्हणजे मीनाक्षी मावशीतर्फे समजलं की मावशींनी फोन केला मला. मावशी मला काही पण झालं की लगेचच फोन करतात आणि मावशींना आधीच तर त्यालाही हळव्या आहेत आणि हळवी तर सगळेच असतात आणि अशा बाबतीत आणि आपली एवढी जीवाची जीवलग जवळची मैत्रीण जाणार म्हणल्याच्या नंतर तर किती माणसालाही वाटतं. आणि आशा ताई तेवढ्याच अटॅच आम्हालासुद्धा होत्या की कमेंटमध्ये गेलं लाईव्हला त्यांच्या मावशींच्या गेलं किंवा आशाताईच्या गेलं तरी आदराने सन्मानानं मानानं बोलवणार बोलणार, तोंड भरून ताई म्हणणार. एवढ्या छान होत्या आशाताई. आणि आज त्यांची काय बातमी ऐकायला मिळते, खरंच आज लय वाईट वाटतंय आशाताईंच्या विषयी. मावशीनं मला, मी मावशीवर विश्वासच ठेवला नाही. मावशीला म्हणलं मावशी मला नाही खरं वाटत आहे, कारण की चांगल्या होत्या, आजारी होत्या, पण श्वास घ्यायला त्यांना त्रास होत होता वाटतं, घसा दुखत होता. आधीच तर दोन तीन महिन्यापासून त्या आड आजारीच होत्या, ॲडमिट होत्या दवाखान्यात, सारख्या दवाखान्यात ये जा करायच्या, यूट्यूब चॅनल चालवायच्या, चॅनलवरती व्हिडिओ टाकायच्या, छान छान रेसिपीच्या टाकायच्या, देवाची गाणी टाकायच्या, सगळं म्हणजे त्यांना पांडुरंगाचं लय येड होतं आशाताईंना. आणि देवाची गाणीही टाकायच्या. यूट्यूबवरती त्यांनी नंबर पण दिला होता, पण त्यांनी त्या नंबरमध्ये सुद्धा सांगितलं होतं की माझा हा नंबर फक्त व्यवसायासाठीच आहे, मला फोन ह्याच्यावरती कोणीही करू नका.
त्यामुळं आम्हाला रोजच्यासारखंच. आणि असं कुणाला वाटतं की अचानक असं होईल, आज हसता खेळता माणूस आपल्या समोरून असा निघून जाईल, असं कुणालाच वाटत नाही. तर यूट्यूब फॅमिली म्हणजे एक फॅमिलीच आहे आपली मोठी. आणि ह्या फॅमिलीमध्ये एकाला जरी दुःख झालं तरी वाईट वाटतं. तर माझी ही यूट्यूब फॅमिली आहे ती सगळी सुखात आनंदात राहो हीच माझी प्रार्थना असेल. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीतर्फे आशाताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आशाताईच्या कुटुंबाला पण तेवढी शक्ती देव की त्यांचंही दुःख दुःख तर त्यांच्यावर लय मोठं आहे. कारण की आशाताईला दोन मुली आहेत, मुली पण शाळा शिकतात, लहान लहानच लेकरं आहेत त्यांची पण. मुलगा आहे एक, दोन मुलीने एक मुलगा आहे. आणि दाजींना पण ह्या दुःखातून बाहेर दुःखातून तर बाहेर निघत नसतं, कारण की पावलं पावली आणि क्षणोक्षणी आपल्या माणसांची आपल्याला आठवण येत राहते. आणि आपल आपला माणूस असतो ते गेल्याच्या नंतर समजतं काय असतं आपला माणूस. पण समोर जेव्हा असतो ना त्यावेळेस म्हणजे काय वाटत नाही एवढं. पण ज्यावेळेस ती माणूस आपल्यात नसतो त्यावेळेस त्याच्या सगळ्या आठवणी, यू आशाताईंच्या आठवणी सगळ्या यूट्यूबवरती आहेत. यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ जर बघितला ना त्यांचा तर वाटणारच नाहीत की एवढे हसतमुख चेहऱ्याच्या आणि असं होईल असं वाटतच नाही. तर आणि एवढा साधेपणा ना त्यांच्यात, त्यांच्या साधेपणातच सौंदर्य होतं आशाताईंचं, एवढा साधेपणा त्यांच्यात. परत कल्पनाताई लातूरकर त्यांना मावशीनी कॉलवरती घेतलं, त्यांचे वडील वारले तर त्यांना पण एवढंही झालं की त्यांना म्हणजे रडूच आवरणा आणि त्यांना त्रास पण व्हायला लागला. तर कल्पनाताई काळजी घ्या, तुम्ही पण स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, एवढंच सांगू शकते मी पण. कारण की दुःख प्रत्येकालाच असते आणि माझ्या मावशीला तर लई दुःख झाले, कारण की मावशीच्या लई जवळची माझीच मावशी आहे ती, माझी मी मावशीला सक्कच मानते. आणि यूट्यूबवरती माझे भाऊ पण आहेत, तर मी त्यांना सक्कच मानते. कधीच मी त्यांना परक असं म्हणजे जसं ओळख झाली ना तसं त्यांनी पण मला कधी परकं केलं नाही आणि मी तर कधीच नाही करू शकत त्यांना असंही. असं व्हायला नव्हतं पाहिजे. त्यांना आज परिवार होता, परमेश्वराला पण समजायला पाहिजे होतं की तुझ्या मागं लय मोठं कुटुंब आहे, तुला त्यांची गरज आहे, तू आणखीन काहीच बघितलं नाही, तर त्यांच्यासाठी तरी राहा, जग. कारण की आई नसल्यावर लय बेकार हालत असते लेकरांची सुद्धा. आज त्या पुरी आज आम्हाला एवढं वाईट वाटतंय म्हणल्यावर लेकरांना तर किती वाईट वाटत असेल. तर एवढंच सांगायसाठी, माझ्या मनातल्या दोन गोष्टी बोलायसाठी मी व्हिडिओ बनवला आहे छोटासाच. तर बाय सगळ्यांना.
आणि तुम्ही पण उन्हाळा आहे, स्वतःची काळजी घ्या. उन्हात जास्त जर फिरत असाल तर उन्हातून बाहेर आल्यावर पण घरा घरी जरी आलात उन्हातून, मला खरं सांगू का, मला बोलायला सुधरेना, उन्हातून घरी जर आलात तर लय घटाघटा उभा राहून पाणी पिऊ नका, काय नका, शांत बसा एका जाग्यावरती, मग पाणी प्या. तब्येतीची काळजी घ्या, कारण की माणसाचं असंच आहे, घडीचा भरवसा नाही, आत्ता आहे तर थोड्या वेळाने नाही, सांगता येत नाही. माझ्या माईला पण काल चक्कर आली होती, शाळेत गेल्यावर चक्कर येऊन पडली होती, तिला दवाखान्यातून आणली. आणि असंच होतं आहे, काय ना काय काय ना काय चालूच असते सगळ्यांना. तर यूट्यूबच्या माध्यमातून एवढंच सांगेल की मला ज्या पण ठिकाणी जाईल त्या ठिकाणी मला सगळी यूट्यूबर लोकं सगळी ज्या पण ठिकाणी जाईल त्या पण ठिकाणी लय चांगली वागणूक देतात मला. मला म्हणजे असं घरात तर बसते ना मी, पण मला सगळी मी मला मोठी फॅमिली आहे असं वाटतं. खरं सांगू, घरातल्यांचं काय वाटत नाही, म्हणजे नातेवाईकांचं ह्यांचं काय वाटत नाही, पण यूट्यूब फॅमिलीचं असं कुणाचं काय झालं की वाईट वाटतंय. तर आज आम्हाला सुद्धा तेवढंच वाईट वाटतंय. काय काम पण करू वाटेना आणि कशातच मन पण लागा नाही. सारखं आशा ताईचं बोलणं कानावर येतंय, कोमलताई असं म्हणजे सगळ्यांना बोलणाऱ्या हे करणाऱ्या एवढ्या. तर चला बाय सगळ्यांना, एवढंच बोलते मी.